नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, परत एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. तर 9 मे ते 14 मे दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, बऱ्याच हवामान तज्ज्ञांच्यानुसार 9 मे ते 14 मे किंवा 15 मे दरम्यान अवकाळी पावसाला सुरुवात होणार होती. त्यानुसार आज 9 मे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. तर 9 मेला मराठवाड्यात पाऊस पडणार होता असं देखील सांगण्यात आलं होतं. त्यानुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात देखील झाली आहे. तर राज्यात पावसाचा मुक्काम देखील वाढणार आहे. तर अवकाळी पाऊस तर वाढणारच आहे. तर यामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे. तर 9 मेपासून 14 मेपर्यंत या पावसाला हजेरी लावणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. मित्रांनो, आज 9 मे मराठवाड्यात अवकाळी पावसाला सुरुवात देखील झाली आहे. तर 9 मेपासून अवकाळी पाऊस सुरू होणार होता, परंतु मित्रांनो काही भागातच आज पावसाने हजेरी लावली आहे. तर 10 मेपासून सर्वत्र म्हणजे नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर या ठिकाणी उद्या 10 तारखेपासून अवकाळी पावसाला चांगल्या प्रकारची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये बीड, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, लातूर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी अवकाळी पाऊस चांगल्या प्रकारचा हजेरी लावणार आहे. तर 10 मेपासून ते 14 मे म्हणजे 4 दिवस जवळपास अवकाळी पाऊस चांगल्या प्रकारची हजेरी लावणार आहे. तर त्यानुसार मित्रांनो, आज 9 मेपासूनच अवकाळी पावसाला हिंगोलीमध्ये सुरुवात झाली आहे आणि आता देखील आता रात्रीचे 8 वाजण्याच्या जवळपास आहेत. तर आतापासून देखील अवकाळी पाऊस हिंगोलीमध्ये चालूच आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर हळद उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्या हळदी वाळत टाकण्यासाठी टाकलेली असतील तर तुमच्या हळदीला आता झाकून ठेवण्याची वेळ आली आहे, कारण की आज 9 मेपासून ते 14 मेपर्यंत अवकाळी पाऊस पडणार आहे. तर त्यानुसार तुमची हळद भिजू नये याची दक्षता घ्यावी. त्यानंतर मित्रांनो, काही शेतकरी आंबा उत्पादक देखील आहेत, त्यांनीसुद्धा आपल्या आंब्याच्या बागा सुरक्षित ठेवाव्या, जेणेकरून तुमच्या आंब्याचे नुकसान होणार नाही. म्हणजे अवकाळी पावसामध्ये कसं असतं तुम्हाला देखील माहीत आहे की विजा, पाऊस आणि वारा यांचं मिश्रण असल्यासारखं असतं. तर मित्रांनो, सध्या वारा देखील सोसाट चालू आहे. अवकाळी पावसामध्ये विजांच्या कडकडाट देखील चांगल्याच प्रकारचं सुरू आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास, हवामान अंदाज पाहिजे असल्यास किंवा बाजारभावाविषयी माहिती पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्या यूट्यूबला नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील. धन्यवाद.